भीमराव राजन राणी रमाई, भीमराव राजन राणी रमाई, बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. भीमराव राजा राणी रमाई, भीमराव राजन राणी रमाई, बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. नऊ कोटीचा धनी घडवण्यासाठी ग, तिनं वाहिली शेणाची ती पाटी ग. साईबावरती कृपा सावली, साईबावरती कृपा सावली, रमाईनं धरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. भीमराव राजन राणी रमाई बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. रमाई नाही शिनली दमली ग, भीमरायाच्या संसारात रमली ग. रमाई नाही शिनली दमली ग, भीमरायाच्या संसारात रमली ग. पत्र येत धमकीचे ते, पत्र येत धमकीचे ते, उरात धडकी भरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. भीमराव राजन राणी रमाई बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. रमाईने कर्तव्याचं पालन कराया झटली ग, सागरानी नाही कधीच नटली ग. कुंकू हे सौभाग्याचं, कुंकू हे सौभाग्याचं, लावून जीवनी ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. भीमराव राजन राणी रमाई बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग.
रमाईनी कष्ट केले दिनरात, म्हणून सुखी गोविंदाच्या जीवनात. रमाईनी कष्ट केले दिनरात, म्हणून सुखी गोविंदाच्या जीवनात. दारिद्र्याशी झुंजत होती, दारिद्र्याशी झुंजत होती, कधीच नाही हारली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. भीमराव राजन राणी रमाई, भीमराव राजन राणी रमाई, बहुजनाची ठरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली ग. हिच्या नावाची किरत जगात भरून उरली.